नमस्कार, मी राहुल चव्हाण, सुमिटोमो केमिकल लातूर धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. आपल्यासोबत आहेत समर्थ कृषी सेवा केंद्र लातूर. तर आपण आज रंपस या बुरशीनाशकाची सोलुबिलिटी टेस्ट जी आहे ते आपण करणार आहे. तर रंपस जे आहे आपलं, ह्याच्यामध्ये अगोदर आपण कॉपर हायड्रॉक्साईड त्याच्यासोबत आपण कम्पेअर करणार आहे रंपसचं आपलं सोलुबिलिटी टेस्ट. तर आपलं रंपस समोर या. तर आपण रंपास जे घेतलेले तर 2 ml रंपस घेतलेले, अर्धा लिटर आपण पाणी घेतलेले. जर रंपस बघितलं तर 1 mlला तुमचं रंपस जे आहे लिटरला 4 mlचा डोस आहे, एका लिटरला 4 ml, बरोबर. तर आपण अर्धा लिटर पाणी घेतल्यामुळं आपण हे 2 ml रंपस घेतलेले. तर आपण रंपस टाकल्याच्या नंतर पाण्यामध्ये मायक्रो पार्टिकल कशा प्रकारे सोलुबल होत आहे तर आपण एकदा बघून घेऊ. रंपस पाण्यामध्ये टाकल्याच्या नंतर आपण त्यांना एकदा ढवळून घेऊ पूर्ण पाण्यामध्ये. व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे तुम्ही पूर्ण पाण्यामध्ये रंपस हे मिश्रण पूर्ण झालेलं आहे, 100% पाण्यामध्ये विरघळलेलं आहे रंपस. तर याच्यासोबत आपण अदर कंपनीचं कॉपर हायड्रॉक्साईड 46.1% जे आहे तर आपण त्याच्यासोबत सोल्युबिलिटी टेस्ट करतोय. तर आपण ते टाकल्याच्यानंतर ते तो किती प्रकारे पाण्यामध्ये विरघळते एकदा तेच चेक करू. आपण जे आहे एक ग्रॅम घेतलेलं आहे अर्धा लिटर पाण्यासाठी अदर कंपनीचं. शेटजी टाका तुमच्या हातानं. आता ह्याच्यामध्ये बघत असाल तर कॉपर हायड्रॉक्साईड जर बघितलं पूर्ण सुरुवातीला पूर्ण पाण्याच्या तळामध्ये गेलेलं आहे, म्हणजे पाण्यामध्ये अजून विरघळलेलं नाही. एकदा तुम्ही आपलं ह्याच्या स्टेरनं हलवून घ्या, हे साईडने इकडून घ्या, हलवून घ्या, हां पूर्ण हलवून घ्या. हलवून घ्या पूर्ण.
आता ह्याच्यामध्ये शेटजी, आपलं दोन जे औषध आहे दोन्ही कॉपर बेस मॉलिक्युल आहे, तर दोन्हीमधलं तुम्हाला म्हणजे डिफरन्स काय वाटला? प्रभुदेवाला त्याचं शेटलं तुम्हाला.
रंपसची सॉल्युबिलिटी खूप फास्ट आहे.
हा, पाण्यामध्ये 100% विरघळलं आहे, म्हणजे कुठं तुम्हाला खाली त्याचं पूर्ण 100% पाण्यामध्ये विरघळून गेलं.
टाकल्या टाकल्या. हो.
जर अदर कंपनीचं कॉपर आपण घेतलं तर
हो. तर डिपॉझिशन खूप आहे खाली बॉटमला.
त्याचं जर बघितलं तुम्ही अजून पाण्यामध्ये 100% विरघळलं नाही.
हो. विरघळलेलं नाही आहे.
ह्याचा अर्थ काय होईल की फवारणी जी झाली आपली, तर फवारणी झाल्याच्या नंतर तुमचं 100% पूर्ण पिकाला लागू होईल आणि पिकावर तुमचं कसल्याच प्रकारे मायक्रो पार्टिकल असल्यामुळे डाग राहणार नाही आपलं रंपसचं.
हो.
आणि अदर कंपन्याचं जे आहे फवारल्याच्या नंतर पानावर डाग राहणं ह्या गोष्टी 100% न विरघळल्यामुळं दोन्हीतला फरक तुम्हाला दिसून येईल. चालेल, धन्यवाद.